श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
दरवर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला वरुथिनी एकादशीचे व्रत केले जाते. यावर्षी हे व्रत चोवीस एप्रिल म्हणजेच गुरुवारी आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी तेवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच चोवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपेल आणि उदय तिथीनुसार विरुथिनी एकादशीचं व्रत हे चोवीस एप्रिल रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्ष मिळतं, म्हणून या एकादशीला वरुथिनी एकादशी असे म्हणतात. हे व्रत केल्याने दहा हजार वर्षाच्या तपश्चर्या इतकं पुण्यफळ प्राप्त होतंच, त्याचबरोबर जीवनात चालू असलेल्या मानसिक किंवा आध्यात्मिक भीतीपासून मुक्तता देखील मिळते. तसेच श्रीहरींच्या कृपेने जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्तता होते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने पापाचा नाश होतो आणि सौभाग्य वाढते. यावेळी वरुथिनी एकादशी गुरुवारी येत आहे, जो स्वतः भगवान विष्णूंना समर्पित दिवस आहे. या दिवशी उपवास केल्याने भगवान विष्णूंचे आशीर्वाद दुप्पट होतात. वरुथिनी एकादशीच्या दिवशी शताभिषा नक्षत्र तसेच ब्रह्मयोग आणि इंद्रयोगाचा शुभ संयोग जुळून येत आहे आणि या शुभ संयोगामध्ये जर आपण काही प्रभावी उपायाने सेवा केल्या तर त्याचं आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच वरुथिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे करोडोच्या कर्जातून मुक्ती तर मिळणारच आहे, पण आपलं भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तर मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. वरुथिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा सकाळी चार वाजून एकोणीस मिनिटापासून ते पाच वाजून तीन मिनिटापर्यंत असणार आहे. आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. असं म्हटलं जातं, आपण ब्रह्ममुहूर्तावर जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
विरुथिनी एकादशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करा आणि मंदिर परिसर स्वच्छ करा. त्यानंतर हातात पाणी घ्या आणि व्रत करण्याचा संकल्प करा. सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना चंदनाचा टिळा लावायचा आहे, पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ते म्हणजे तुळशीचं पत्र. तर आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. त्याचबरोबर त्यांना पंचामृताचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा. तसेच आपल्याला वरुथिनी एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करायचं. तसेच आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपण विरुथिनी एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. फक्त बाहेर दुपारी आपल्याला उपाय हा करायचा नाही आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद तसेच एक चमचाभर गाईचं कच्चं दूध सुद्धा टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला मोली धागा, ज्याला रक्षासूत किंवा कलाव्याचा धागा म्हणतात, तो घ्यायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती या सर्व वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. स्कंद पुराण या धार्मिक ग्रंथात या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्यांच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यावर वास करतात. याशिवाय त्यांच्या पानांमध्ये श्रीहरी विष्णू वास करतात. सर्व देवी देवतांसोबत माता लक्ष्मी वास करते. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे त्याचे महत्त्व अनेक पटीने वाढते. तसेच पिंपळ वृक्षामध्ये आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो, तसेच शनिदेवांचा सुद्धा वास असतो. आणि म्हणूनच विरुथिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला पिंपळ वृक्षाची पूजा आणि सेवाही करायची आहे. आता आपण पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पिंपळ वृक्षाला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची, फुलं अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर जे जल आपण घेऊन गेले ते एक धारेने पिंपळ वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचं. त्यानंतर जो आपण लाल कलाव्याचा धागा जो घेतलेला आहे तो लाल कलाव्याचा धागा घेऊनच आपल्याला प्रदक्षिणासुद्धा मारायची आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला हा लाल कलाव्याचा जो धागा आहे तो एकतर तुम्ही पिंपळ वृक्षाच्या मुळांना बांधू शकतात किंवा तुम्ही अगदी पिंपळ वृक्षाच्या फांदीला बांधला तरीही चालणार आहे. फांदीला बांधताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हा कलाव्याचा जो धागा आहे तो पिंपळ वृक्षाच्या फांदीला बांधायचा आहे. असा हा रक्षासूत पिंपळ वृक्षाला बांधल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता अगदी झाडाखाली खडून पडलेलं पान असेल, पिवळं असेल तरी ते घेतलं तरीही चालणार आहे. तर नसेलच पान तर आपल्याला सर्वप्रथम पिंपळ वृक्षाला क्षमा याचना करायची. कोणत्या इच्छापूर्ती करता आपण पान हे तोडत ते बोलायचं आणि एक पिंपळाचं पान तोडून आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता हे पान आपल्या घरी घेऊन आल्यानंतर ह्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. तर पिंपळ वृक्षाच्या झाडाच्या काडीने आपल्याला या पिंपळाच्या पानावर एक स्वास्तिक हे काढायचे. जेव्हा आपण स्वास्तिक काढणार ते व्यवस्थित काढायचे. स्वास्तिकमध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. तसे स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. आता हे स्वास्तिक काढलेलं पान त्याचबरोबर दोन पिवळी केळी घेऊन आपल्याला जायचं. आपल्या घराजवळ असणारं जे पण देवी किंवा देवाचं मंदिर असेल तिथे आपल्याला जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यावर तिथे जे पण झाड असेल, तुळशीचं असेल, पिंपळाचं असेल किंवा अगदी उमराचं असेल, तर त्याच्या मुळांजवळ आपल्याला हे स्वास्तिक काढलेलं पान ठेवायचं आणि त्यावर पिवळी केळी जी दोन आहेत ती ठेवून घ्यायची आहेत. त्यानंतर हात जोडून मनोभावे आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या जीवनामध्ये असणारे जे कर्ज आहे किंवा दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची आहे. किंवा तुमची अजूनही कोणती इच्छा असेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय वरुथिनी एकादशीच्या दिवशी जो भक्त खऱ्या श्रद्धेने हा उपाय करेल त्याच्या जीवनामध्ये असणारं मोठ्यात मोठ्या कर्जातनं बाहेर पडण्याचे योग्य मार्ग हे मिळणार आहेत. धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी गरिबी आहे, दारिद्र्यता आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.